Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
Vishwa 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत मंजूर 1 कोटी 15 लाख 51 हजार रुपयांच्या पाणी पुरवठा कामाचे भूमिपूजन अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या हस्ते गोगाव, तालुका अक्कलकोट येथे पार पडले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच वनिता सुरवसे ह्या होत्या. यावेळी युवा उद्योजक सुमित पाटील, पाणीपुरवठा उपअभियंता बिंबडगी साहेब, उपसरपंच कमलाकर सोनकांबळे, भाजपा तालुका उपाध्यक्ष प्रदीप जगताप आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना सचिन कल्याण शेट्टी म्हणाले की गोगावच्या विकास कामासाठी निधी कमी पडू देणार नाही. आमच्या बहीण सरपंच वनिता सुरवसे सतत निधीसाठी माझ्याकडे पाठपुरावा करत असतात. सर्वच निधी एकाच वेळी देणे शक्य नाही, त्यामुळे 2-3 टप्प्यात निधी देऊ. आपल्या वागदरी भागातील विजेच्या समस्या असल्याने भुरीकवठे येथे नव्याने चालू करण्यात आलेल्या 33% केव्ही उपकेंद्रामुळे या भागातील शेतकरी खुश असल्याने मला समाधान वाटले. ज्या शेतकऱ्यांची अतिवृष्टी रक्कम मिळाली नाही ते लवकरच मिळेल. आपले फडणवीस व शिंदे सरकार शेतकऱ्यांच्या हितासाठी आहे, त्यामुळे शेतकऱ्यावर अन्याय होऊ देणार नाही. सरपंच सुरवसेताईंनी भावाला निधी मागताना संकोच करायचा नाही, आदेश द्यायचे. मी तुमच्या सर्व मागण्या पूर्ण करण्यास कटिबद्ध आहे आणि आज रोजी त्यापैकी 5 मागण्या मी येत्या 15 दिवसात पूर्ण करेल. आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी हे भूमिपूजनावेळी बोलत होते. त्यांच्या हस्ते सोलार प्रतिनिधी यांचा सत्कारही करण्यात आला. या कार्यक्रमादरम्यान सरपंच वनिता सुरवसे यांनी निधीची मागणी केली असता खालील कामांसाठी 90 लाख निधी 15 दिवसात मंजूर करण्याचे आश्वासन आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांनी दिले. यामध्ये गोगावसाठी 3054 मधून 14 मैल ते अंबाबाई मंदिर 210, गोगाव रस्ता करणे 30 लाख रुपये, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनासाठी 40 लाख रुपये, नीळ प्लॉट येथे सिमेंट रस्ते करण्यासाठी 8 लाख रुपये, DPDC मधून जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेसाठी 4 वर्ग खोल्यांसाठी ई लर्निंगची सुविधा करण्यासाठी 4 लक्ष, जनसुविधामधून गाव ते हिंदू स्मशानभूमीपर्यंत लाईटची व्यवस्था करण्यासाठी 8 लक्ष रुपये अशा तब्बल 90 लाख रुपये ऑन the spot देणार असे आश्वासन आमदारांनी गावकऱ्यांना दिले. सरपंच वनिताताई सुरवसे यांनी भर सभेत उठून एवढे भरघोस निधी मंजूर केल्याबद्दल सचिन दादांचे आभार मानले. या कार्यक्रमास मधुकर सुरवसे, ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मण बिराजदार, शरणप्पा कलशेट्टी, तंटामुक्ती समिती अध्यक्ष सूर्यकांत जिरगे, श्री शेल ठोबरे, प्रदीप पाटील, श्रीमंत कुंटोजी, सुनील सावंत, प्रकाश पोमजी कुंटोजी, शिक्षक, अंगणवाडी सेविका व गोगाव ग्रामस्थ आदी मान्यवर उपस्थित होते. प्रस्तावना मधुकर सुरवसे यांनी केली तर सूत्रसंचालन महादेव सोनकवडे यांनी केले. आभार उपसरपंच कमलाकर सोनकांबळे यांनी मानले. Vishwa 24 न्यूज करिता प्रतिनिधी हनुमंत घोदे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.